आणि मग रायगड जिल्ह्यामध्ये पनवेलला एक शाळा आहे आणि खोपोलीला एक शाळा आहे. असा हा आपला ज्ञान वटवृक्ष आहे. पण या ज्ञान वटवृक्षाला ज्यांनी खतपाणी घातलं, ज्यांचं सर्वात जास्त योगाचं जे मोलाचं योगदान आहे, ते आहेत शंकरराव गुंडेराव पाटील. त्यांची आज जयंती आहे. या व्यक्तीबद्दल बोलायचं म्हणजे ते एक शिक्षक होते, हाडाचे शिक्षक. मुख्याध्यापक असताना ते रिटायर झाले आणि शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे. बोलू नका ना थोडं, त्यांना सांगा थोडं. ओ शेख सर, थोडं मला बोलू द्या. ही जशी आपली शाळा आहे तशी पलीकडे आणखी एक शाळा आहे. काय नाव शाळेचं? विवेकवर्धिनी विद्यालयाची जी जागा आहे, जमीन आहे, ती या शंकरराव पाटलांनी दान दिलेली जमीन आहे. या शाळेला ही जी जागा आहे ही सुद्धा शंकरराव पाटलांनी दानपत्र लिहून दिलेली जागा आहे. ती जागा दानपत्र दिलेली असल्यामुळं कुणीही विकू शकत नाही. इथं शाळाच भरली जाईल. एवढंच नाही तर आप्पा हे खूप आध्यात्मिक प्रवृत्तीचे होते आणि अध्यात्मामध्ये असताना त्यांनी त्यांचे गुरु विवेकवर्धिनीच्या समोर जे स्वामीचा बंगला आहे ती सुद्धा 2, 2.5, 3 एकर जागा जी आहे आपल्या गुरुला त्यांनी दान दिलेली आहे. असं दानशूर व्यक्तिमत्व की त्यांची जयंती आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक साजरा करत आहोत. मला आनंद तथा स्वाभिमान या ठिकाणी वाटतो की अशा एका दानशूर आणि कर्मवीर अशा व्यक्तिमत्वाची जयंती आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. फोटोच घ्या सर आता.
चालू.
वरच थांबू. हे आहे की मोबाईल फोटो घे. या सर, वर या.
तुम्ही यावर सर, कोणते सर?
हां, हो हो.
फोटो छान येऊ द्या हा. हा. दयानंद यावा फोटोमध्ये.
दोघं धरा की तुम्ही बी हात लावा.
मी खांद्यावर हात.